किल्ल्याचं नाव.
हम्म.
आमच्या किल्ल्याचे नाव पावन पन्हाळा आहे.
काठी दे, काठी दे.
आमच्या चौकाचं नाव जय जवान आहे. आता अ, आम- आम्ही सहा कार्यकर्ते आहे व व आता आम्ही पन्हाळ्याची माहिती सांगत आहोत. अ, पन्हाळा हा कोल्हापूर जिल्ह्यात अ, स्थित आहे. कोल्हापुरात अठरा किलोमीटर अं- अंतरावर स्थित आहे. पन्हाळा हा चार हजार चाळीस फुटाचा अ, स्थित आहे. आता ह्याच्या पुढची माहिती अक्षय सांगतो.
माझे नाव अक्षय पाटील आहे. यापुढची माहिती मी सांगणार आहे.
हम्म, जोरात सांग.
सोळाशे त्र्याहत्तर मध्ये
इकडे सांगा नाही, मोबाईलकडे बघून.
सोळाशे त्र्याहत्तर मध्ये सिद्धी जोहर याच्या ताब्यातून ताबडत्यातून शिवाजी महाराजांना मुक्त करण्यासाठी शिवा या मावळ्याने आपला वेश बदलून वेश बदलून एक शिवाजी महाराजांना एका साध्या मावळ्यात मावळ्यासह विशाळगडावर पाठवले होते. यापुढची माहिती सांगत सांगत आहे.
हं, सांगा.
आता पन्हाळा पन्हाळा किल्ल्यावर काही सुद्धा राहिलं नाही. आता तिथे हॉटेल्स, दुकाने, परत अ, तिथे फिरण्यासाठी बागा होत्या, त्या पण दृ- अ, नष्ट झालेल्या आहेत. आता तिथे बघण्यासाठी का असं काही राहिले नाही. आता तिथं बार्स, हॉटेल्स असे निघालेले आहेत. ते आ- आता सरकारला आम्ही विनंती करतो की अ, बार, हॉटेल्स सर्व बंद करावे व आता अगोदर अगोदर पन्हाळा जसा होता तसा राहावा असा आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
आणि कोण सांगणार आहे? झाले. ते काठी कुठे आहे? काठी द्या त्यांच्या हातात. काय काय?
पन्हाळगडावर काय काय दाखवलंय तुम्ही? दाखवा, सांगा, दाखवा आम्हाला.
हां. पन्हाळा किल्ल्यावर हा राजवाडा आहे व तीन तलाव आहेत व तीन दरवाजे आहेत. इथं अ, कुस्तीचे मैदान आहे व अ, इ- इथे असे झाडे ते लावलेले आहेत व आणि तिथे असे डोंग डोंगर आहेत. परत असं सैनिक हे लावलेले आहेत व इथं मंदिर केलेले आहेत. इथे म- मंदिर महालक्ष्मीचे मंदिर आहे.
ठीक आहे.
धान्य
सांग की काय कुठं काय केलंय.
इथे धान्य कोठी ही बाजीप्रभू देशपांडेंची अ, स्म- स्मृती आहे व इथं असे सगळी अ, सैनिक अ, प्राणी ते लावलेले आहेत.
समोरची मूर्ती कशी आहे?
धन्यवाद.
ती सैनिक कुठला?
हा किल्ला, या किल्ल्याची तटबंदी भक्कम आहे. या किल्ल्यावर बुरुज एकदम चांगले आहेत. या हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तेचाळीस रोजी बांधला आहे. हा किल्ला सुमारे सव्वीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याची राजधानी होता. या किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. इथे शिवाजी महाराजांचे सुपुत्र राजाराम यांचा जन्म झाला. त्यांची पत्नी सईबाई यांचे इथेच इथेच दुःखद निधन झाले. शिवाजी महाराजांनी अनेक लढ्यांचे नेतृत्व व रणनीती याच गडावर बसून आखली. मुघल व आदिलशाहीने कित्येक वेळा हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कधीही या किल्ल्यात यशस्वी झाले नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर अनेक चांगले चांगले बदल केले होते. या किल्ल्यावर अनेक चांगले चांगले मावळेही होते. धन्यवाद.
आणि कोण सांगणार माहिती? आणि कोण सांगणार आहे? एक काठी दे.
किल्ल्याचा गुंजवणे दरवाजा आहे. इथे चंद्रतळे आहे. हा श्री ब्रह्मश्री यांचे मंदिर आहे. हा संपूर्ण बालेकिल्ला आहे. हा वरचा.
नाव कृष्णा भंडारे आहे.
हं. जोरात सांग नाव.
सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्र छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली जलदुर्ग आहे. या किल्ल्याची स्थापना पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी झाली. किल्ल्याची उंची दोनशे फूट. हा किल्ल्याच्या मालवणच्या किनारी वसलेला आहे.
हं.
हे काठी कुठे गेली ती? हाय हाय.
हं, घे ते.
काय काय दाखवलंय किल्ल्यावर? काय काय दाखवलंय?
किल्ल्यावर काय काय केलंय सांग.
हे मंदिर कशाचं आहे? तिथं महाराज का बसल्यात? देवाचं आहे.
ते देवाचं.
चला पुढे सांगा.
नमस्कार, माझे नाव पृथ्वी सतीश चौगुले.
किल्ल्याचं नाव
किल्ल्याचं नाव आहे मल्हारगड.
मल्हारगड का नाव पडलं?
खंडोबाच्या मंदिरावरून मल्हारगड हे नाव पडले.
मुख्य दरवाजा कुठे होता? मराठ्यांचा मराठ्यांचा सगळ्यात शेवट होता. मराठ्यांचा सगळ्यात शेवट
मराठ्यांचा सगळ्यात शेवटचा किल्ला आहे.
पुढे सांग. महादेव महादेवाचं मंदिर कुठे आहे? महादेव कडे मुख्य दरवाजा,
सुरुवात दरवाजा
मुख्य दरवाजा.
दाखव.
या पायऱ्या आहेत.
हं.
या विहीर आहे.
जोरात.
तिथं खंडोबाचं मंदिर आहे.
हा.
तिथं महादेवाचं मंदिर आहे. तिथं घर आहे. तिथं गांधी तलाव आहे. तिथं विहीर आहे. चौक आहे.
त्यांचं बांधलं.